हाय फ्रेंड्स, तर आज बनवूया आपण लहान मुलांसाठी पौष्टिक अशी खिचडी. तर मी एका प्लेटमध्ये गाजर किसून घेतले, बीट किसून घेतले, थोडेसे मटकीला मोड आलेले होते ते पण घेतलेत. तर दुसऱ्या ताटलीमध्ये मी थोडे टोमॅटो, कांदा आणि मिरची, कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि एका वाटीत दोन डाळी मिक्स करून थोडासा तांदूळ थोडा भिजवत ठेवला आहे. तर येथे मी कुकर गॅस पेटवते. कुकरमध्ये तेल टाकू, तुम्ही तुपातही करू शकता पण मी तेल टाकते. तर तेल टाकून घेते. तेल टाकल्याच्या नंतर त्यात थोडं जिरे मोहरीचा आपण तडका देऊयात. जिरे मोहरी टाकून घेतलेत. त्यानंतर कांदा टाकून देऊ. कांदा असा थोडासा ब्राऊन होईपर्यंत, त्याला कलर कलर येऊपर्यंत परतून घेऊयात. बघा मी कांदा टाकलेला आहे. कांदा असा थोडासा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर आपण हे टोमॅटो वगैरे, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर टाकू शकतो. मिरची जास्त जर लहान बाळ असले तर तुम्ही मिरची थोडीशी कमी टाकू शकता. ही मोड आलेली मटकी, थोडंसं गाजर आणि बीट पण मी किसून घेतलं आहे, कारण किसून टाकलं तर लहान बाळांचं खाते ते कट करून टाकलं तर ते शिजलं जात नाही बीट, मग ते तसं साईडला काढावं लागतं. त्यामुळे किसून टाकल्यावर खातात ते. त्याला असं परतून घेते ते मिश्रण सगळं. तुमची मुलं जर स्टार्टिंगला खात नसले तर तुम्ही यात मॅगी मसालाही थोडा टाकू शकता. मी नवीन नवीन टाकत होते पण स्वीटू आता छान खाते, तर ती आता दीड वर्षाची पण झाली, तर मी थोडी मिरची तिखट खायची सवय लागावं त्यामुळे मिरची टाकले. थोडीशी हळद टाकून घेते आणि मिक्स करते. मिक्स केल्याच्या नंतर आपण जी भिजवलेली डाळ होती, थोडी मी मूग डाळ, तूर डाळ आणि तांदूळ थोडेसे भिजत घातले होते, त्यामुळे खिचडी सॉफ्ट बनते. तर ते टाकून घेऊयात आपण. याला सगळं मिक्स करून घेऊयात. त्याच वाटीने पाहू शकता तुम्ही, याला मस्त मी मिक्स करून घेतलं आहे. जास्तीत जास्त लहान बाळांना आपण हेल्दी घालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मग मी तिच्यासाठी डेली खिचडी बनवत असते. यात थोडं चवीनुसार मीठ टाकून घेऊ. डेली जरी नाही केली तरी दोन दिवसा मिळून हमखास तिला ही खिचडी देते. त्यानंतर हे दोन वाटी पाणी टाकून घेऊ. अजून एक वाटी पाणी टाकलं, याला मिक्स करते छान.
बीटाचा असा मस्त कलर आलेला आहे त्याला. तर याच्यात आपण मध्यम गॅसवर किंवा फुल गॅसवरही शिट्ट्या काढून घेऊ. शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तर हा भात शिजून रेडी झालेला आहे. आणि आता मी स्वीटूसाठी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला जर